दम्मानी खेळ, दम्मानी
दमाने खेळ पैसे.
पडशील. पाय नको देऊ त्याच्यात.
येते. वर बघा ती.
समृद्धीला खेळू दे आता, समृद्धीला,
मला मला
समृद्धीला खेळू दे.
मला वर खाली खाली.
खेळ समृ, पडशील समृद्धी. हा हळूनी खेळ, हळूनी. तो खोकला नाही का राहिला अजून? औषध पिली का तू?
आता बस मला.
नाही, खेळून समृद्धीला अजून.
बस बस. तुला मागला खेळायची का? आ? कदुलिया पण टिकला. मला यायचा.
खेळ खेळ खेळ,
मला मला हा हा मला यायचा.
दम्मानी खेळा पण. हा
दमाने खेळ, दमाने खेळ.
हा दम्मानी खेळ.
हा वर अंगून खेळ बाई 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 बाई, वर अंगून खेळ.
नको वर नको निघू, पडशील तू वर निघलो.
आता तर नाही, आता हे
समृद्धीला खेळू दे एकदा बास. आता तू दोनदा झाला, आता आता समृद्धीची बारी आहे.
मला मला
राहू दे, खेळ समृद्धी खेळ.
दे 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 दे
बघ समृद्धी लय भारी खेळती.
दे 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 दे.
समृद्धी वर निघत नाही.
आता
कवडू हांड्यात तोंड घालतंय, हान त्याला, हान गुतन त्याचं तोंड.
आता खेळायचं.
वाटी ठेव त्याच्यावर, त्याचं तोंड जर गुतलं ना घेऊन पळन हांडा. ठेव वाटी, वाटी होती ना बारीक.
थांबा.
वाटी कुठे?
वाटी.
हा की इकडे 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 वाटी. हा की समृद्धीकडे, हा की ही समृद्धी पशी पाडलेली आहे. ठेव हांड्यावर,
दे दे
बोकड्या तोंड घालायचं नाही.
दे दे दे. आता बस, आता
तू कुंकड गेली ती?
काही पंचायत आहे का? झोपला तिथं लिंबाखाली.
आणि खेळायचं
मग एवढी तक तक करीत असतेत का? आराम करावा लागतो, ऊन पडय.
आणि
मी झोपणारच उन्हाचा आता.
खरंच झोपणार आहे.
मग काय एवढी काय तक तक करायची?
हा, नाही करायची.
तू लयच कामाची आहेस, एवढं काम करून काय करायचंय?
मला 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 मला
लोक काय करते ती काय करायचं?
लोक मापात करतेत, तुझ्या वणी काय लय असं हे करतेत काय, हे करू का ते करू का?
एकदा बाई
शेळ्या सांभाळू का ज्वारी मोडू का, तरी कामच करते तू. हाणली का तिला तो धडक? होय, तिला कोण धडक हाणली तू?
ओले भाई, ओले भाई.
खेळून दे समृद्धीला. टाकलं का साऱ्या शेळ्याला खायला? लय तक तक करू नको, उन्हाचा आराम कर जरा. लय कामदारी नसल्यासारखी करू नको.
कामदारी नाही.
नुसती हाव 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 करती, काही कळाना ना वळाना.
का तुम्हाला काय कळत आहे?
आणि तुला लय कळत आहे का?
अहो लिंबा खाली बस.
ऊन ऊन पडलंय, उन्हाचं बसावा थोडं.
हा ऊन पडाय हाय.
डोक्याला लागलं.
काय लागलं डोक्याला?
नाही, डोक्यालाच लागलं.
काय
मला
हानीन तुला बरं का लाताचा फटका हानीन समृद्धी. दिदे तिला लाताचा फटका हाणशीन तू. जोका खेळू नको, बसू दे तिला आता सावलीला.
मला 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 मला
हवा काय का हानीन तुला, तिला जर लात लागली का तुलाच हानीन ती. लय बेकार बाई आहे ती, तिचा नाद करायचा नाही.
मला मला एक फटका. मला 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 एकदा मला
खेळू दे समृद्धीला आता,
मला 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 बाबा मला
समृद्धीला खेळू दे ना. खेळ समृद्धी खेळ.
ओके गप ना.
बाई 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 सोड सोड सोड.
अरे वा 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 वा, बघ समृद्धी लय भारी खेळती.
अय्यो.